नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या DN fashion क्लबमध्ये स्वागत आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करून ऑर्डर बुक करायची आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुमच्यासोबत कस्टमरचा पार्सल ओपनिंग व्हिडिओ शेअर करत आहे. तुम्ही डिझाईन बघा, खूप छान असं डिझाईन आहे आणि ओरिजिनल डिझाईन आहे. तुम्हाला ओरिजिनल फोटोही बघायला मिळेल. यांनी पूर्ण सेट मंगळसूत्राचा ऑर्डर केलेला आहे. लॉंग मंगळसूत्र, मिनी मंगळसूत्र, नेकलेस, नेकलेसवरचे कानातले आणि एक चेन आहे आणि चेनवर कानातलं सुद्धा आहे. चेन फ्री आहे ही. खूप छान असा सेट आहे. कस्टमरने खूप छान प्रकारे व्हिडिओ काढला आहे. नेकलेस आहे हा. नेकलेसवरचे कानातले पण बघा तुम्ही, खूप छान असं कानातलं पण आहे आणि हा मिनी गंठण आहे. होलसेल प्राइसमध्ये आहे पूर्ण सेट हा. फक्त 3000 रुपयाला आहे. होलसेल प्राइसमध्ये आहे. धन्यवाद.